माझे नाव कैलास श्रीमंत सहित गिरवलीमध्ये रहिवासी असून आमच्या गावामध्ये 70 ते 80% सोयाबीन पीक वरच लोक अवलंबून आहेत आणि दुसरे पिकं पावसामुळे जास्त येत नाही. जर ह्या पिकाला जर भाव नाही भेटला तर शेतकऱ्यांना कर्ज फेडण्याचे काही दुसरे मार्ग पर्याय सापडत नाही. जर याचे भाव जर नाही भेटले तर शेतकरी खूप अडचणीत येतील. म्हणून सगळ्यांची कळकळीची विनंती आहे, हा 49 रुपये भाव हा मिळाल्यासाठी आम्हाला <clears throat> गरज आहे त्याची.
आज तुम्ही कुठं?
गावातले आज 60 ते 70 लोक ह्या कांदा आणि सोयाबीन चर्चासत्रासाठी उपस्थित होते. काही अगोदर आले होते, जास्त वेळ झाल्यानंतर ते काही निघून गेलेत, पण बरेचसे कामामुळं आले नाहीत लोक.
आता हे जे चर्चासत्र झाले याच्यातून निकष काय निघाले, शासनाकडे तुम्ही काय मागणी करताय आता?
निकष आता यांचा आत्तापर्यंत 42 रुपयाच्या पुढे काय भाव गेलेला नाही, पण आमचा आता 49 रुपये भाव मिळालाच पाहिजे, हा आमची अपेक्षा आहे सगळ्यांची. धन्यवाद.
नाव सांगा, गाव.
नमस्कार, मी सातगाव पठारावरील कारेगाव या ठिकाणचा रहिवासी आहे. तर व्हर्च्युअल ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा मी एक संचालक म्हणून मी काम करीत आहे आंबेगाव जुन्नरमध्ये. तर आमचा एक आम्ही पण सातगाव पठारावरती बटाटा आणि सोयाबीन हे मोठ्या प्रमाणात शेतकरी करीत आहे. परंतु आता गेले काही दिवसांपासून 42 रुपये भाव असल्यामुळं तर हे गेले 7 ते 8 रुपयेच्या मध्ये तफावत आहे. तरी पण पुणे जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत कुठं काही हे नाही आहे, खरेदी केंद्र कुठं अजून उपलब्ध केलेलं नाही आहे. तरी पण आमची शासनाकडे एक विनंती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर हे खरेदी केंद्र सुरू करावे हीच.
सांगा आणि कुठून आले तुम्ही?
मी अविनाश रवींद्र मोरडे, गाव माझं खिल्लारवाडी आहे आणि नमो अभिदो शेतकरी संस्था जी आहे ती शेतकऱ्यांसाठी काम करते आणि प्रॉपर जुन्नर तालुक्यातलं आहे.
आता हे जे गिरवली या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलं होतं त्याचा मागचा उद्देश काय, किती लोक होती, तालुक्यातून किती आली, त्याच्याबद्दल माहिती द्या.
किमान हा जो उद्देश आहे का राज्य सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ज्या काय पिकांच्या संदर्भातल्या ज्या उपाययोजना आहे किंवा पीक निर्मिती या संदर्भात शासन वेळोवेळी मार्गदर्शन करते आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी पुण्यावरून कृषी विभागाचे जे अधिकारी बर्डे साहेब ते शेतकऱ्यांना कांदा, टोमॅटो, सोयाबीन अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी चर्चासत्र आयोजित केलं आणि शासनाच्या माध्यमातून कमीत कमी खर्चामध्ये शेती कशी करून शेतकऱ्याला त्याच्यातून 2 रुपयाचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग हा सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे जुन्नरवरनं आणि इथल्या आंबेगावमधले साधारणतः 150 ते 200 शेतकरी इथं हे त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेले होते.
शासनात काय मागणी राहिलं?
नाही, आता शासनाकडं अशी मागणी का केंद्र सरकारच्या म्हणजे सोयाबीनच्या संदर्भात प्रामुख्याने आमची मागणी आहे का बा केंद्र सरकारच्या माध्यमातून दरवर्षी प्रत्येक पिकाला हमीभाव हा जाहीर केला जातो, तसं ह्याही वर्षी 48 रुपये 70 पैशाच्या आसपास समथिंग काय जो बाजारभाव आहे हा केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. परंतु आज आमच्या शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आम्ही पिकवलेलं आहे हे असंच्या असं घरात पडून राहिलेलं आहे. याचं कारण असं आहे का बा बाजारामध्ये सोयाबीनचा जर भाव पाहिला तर 40 रुपये, 42 रुपये, 35 रुपयापासून सोयाबीन खरेदी केलं जाते. याच्यामध्ये चांगला माल वाईट माल हे शेतकऱ्याला कळत नाही, व्यापाऱ्यांनी त्याची लयलूट करायची. आणि केंद्राने जर हा हमीभाव बांधून दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी, तर आमची शेतकऱ्यांच्या वतीनं एक मागणी अशी आहे का बाबा ठीक आहे बाबा, बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या संपून गेलेल्या आहेत आणि आता तात्काळ केंद्र सरकारने ह्या ज्या FPO आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील किंवा ज्या काही आमच्या सहकारी संस्था असतील, यांच्या माध्यमातून तात्काळ खरेदीसाठी परवानगी देऊन बा शेतकऱ्यांना त्याच्यातून 2 रुपये कसे चांगले मिळतील हे शासनाने आमची म्हणजे शासनाकडे ही आमची शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी.
बोल.
नमस्कार, मी संचालक virtual agro farm producer company limited, Narayangaon. आमची कंपनी आंबेगाव आणि जुन्नर दोन्ही तालुक्यामध्ये कांदा आणि सोयाबीनमध्ये काम करते. तर आज कांदा आणि सोयाबीन या पिकावरती चर्चासत्र झालं, बहुसंख्य शेतकऱ्यांनी त्यास उपस्थिती लावली. तर कांदा या विषयावरती चर्चा होऊन सोयाबीन या विषयावरती चर्चा झाली असता आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जी राज्यामध्ये हमीभावाने सोयाबीन खरेदीची केंद्र चालू आहेत ती पुणे जिल्ह्यामध्ये तसेच आंबेगाव आणि जुन्नर दोन्ही तालुक्यामध्ये चालू होऊन आमच्या शेतकऱ्यांना आज जो 42-41 रुपये भाव भेटतोय किलोचा, तर तो हमीभाव 49 रुपये मिळावा यासाठी शासनाने त्वरित अशी आमची मागणी आहे संचालक म्हणून कंपनीचे का त्वरित आपण आंबेगाव जुन्नरमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये खरेदी केंद्र चालू करावेत. शासनाला हीच नम्र विनंती आहे.